आणि आता बातमी पुण्यातून येते. महिलांवरील अत्याचारांच्या विरोधात महाविकास आघाडीनं पुण्यात आंदोलन केलंय. खासदार सुप्रिया सुळे सुद्धा या आंदोलनात सहभागी झाले आहेत. पुणे शहर आणि परिसरात गेल्या काही दिवसांत महिलांवरील अत्याचारांच्या घटनेत उघडकीस अनेक घटना उघडकीस झाल्या. ही दृश्य आपण पाहतोय, पुण्यातली ही सर्व दृश्य आहे. पुण्यामध्ये एबीव्हीपीचं आंदोलन सुरू आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलंय. झोपलेल्या सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परीक्षा विभागाविरोधात अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आक्रमक झाली आहे. निद्रानाश आंदोलन करत ते त्यांना जागा करण्याचा प्रयत्न करत आहे. पुणे विद्यापीठाच्या परीक्षा विभागाला जागा करण्यासाठी विद्यार्थी आता आक्रमक झाल्याचं असल्याचं दिसतंय. जोरदार घोषणाबाजी विद्यार्थी करतायत. पुणे विद्यापीठात हे आंदोलन सुरू आहे. सागर आव्हाड आपले प्रतिनिधी आपल्यासोबत थेट पुण्याहून जोडले गेले. सागर, पुणे विद्यापीठामध्ये एबीव्हीपीचं आंदोलन सुरू आहे, नेमकं काय कारण आहे आंदोलनाचं, काय सविस्तर अपडेट आहे?
अनेक अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचं पुणे विद्यापीठातील परीक्षा विभागामध्ये आता आंदोलन सुरू आहे आणि जोरदार घोषणाबाजी जी आहे ती या विद्यार्थ्यांकडून सुरू आहे. निकाल जे आहेत ते लागलेले नाहीयेत आणि परीक्षा फी जी आहे ती माफ करावी अशा विविध मागण्यांसाठी हे विद्यार्थी आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि त्यांचं हे आता आंदोलन सुरू आहे. दरवाजा जो आहे तो बंद करण्यात आलेला होता आणि या विद्यार्थ्यांनी हे आंदोलन आता या ठिकाणी सुरू आपल्याला पाहायला मिळतं. विद्यार्थी आपल्याबरोबर आपण बातचीत करणार आहोत.